WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
घरफोडी करणारा चोरटे एलसीबीच्या जाळ्यात ५,५२,२०० रुपये किमतीचे दागिने पोलिसांनी केले हस्तगत. गांधीनगर परिसरात चोरी करणाऱ्या चोराला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यांच्याकडून ५,५२,२०० रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने पोलिसांनी हस्तगत केलेत. घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस अंमलदार संजय कुंभार व विजय इंगळे यांनी खात्रीशीर माहिती मिळाली की गांधीनगर इथं झालेल्या एका घरफोडीत संदीप डोणे हा मुख्य आरोपी आहे. संदीप डोणे हा चोरीतील दागिने विकण्यासाठी आमजाई वरवडे, तालुका राधानगरी येथील स्मशानभूमीजवळ येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांच्या पथकानं सदर ठिकाणी सापळा रचून संदीप डोणे, राहणार डोणेवाडी तर्फ तळगाव, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर याला अटक केली. संदीप डोणे यांना दागिने व रोख रक्कम चोरी केल्याचं कबूल केलं. त्याच्या ताब्यातून 23.600 ग्रॅम सोन्याचे तर 275 ग्रॅम चांदीचे व रोख रक्कम असा एकूण ५,५२,२०० रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार संजय कुंभार, विजय इंगळे, महेश पाटील, सागर माने, लखन पाटील, शुभम सकपाळ, संजय पडवळ, कृष्णात पिंगळे, अमित मर्दाने, अमित सर्जे व सुशील पाटील यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.